श्री स्वामी समर्थ. आयुष्यात जेव्हा तुम्हाला सांगणारं, समजवणारं आणि शिकवणारं कुणीच नसतं, त्याच काळात आपण खूप जास्त शिकतो, बरोबर का नाही? आणि शिकतो ते कसं, तर अनुभवाने शिकतो. ज्यावेळेस आपल्याजवळ कोणी सांगणारं नसतं, शिकवणारं नसतं, समजून सांगणारं नसतं, त्यावेळेस आपण अनुभवाने प्रत्येक गोष्ट शिकतो, बरोबर आहे का नाही? चला, तसंच आज मी तुमच्यासोबत टमटमीत फुगलेला बॉलसारखा आलूचा पराठा ही रेसिपी शेअर करणार आहे. त्या अगोदर जर तुम्हाला मऊ लुसलुशीत आलूचे पराठे करायचे असेल, बघायचे असेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत आणि 2 मोठे कांदे एकदम बारीक चिरून घातलेले आहेत. त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. व्हिडिओ स्किप झालेला आहे त्यामुळं शेअर केलेला नाही, पण मी जे टाकलेलं आहे तुम्हाला डिटेल्समध्ये सांगत आहे. कांदा आपल्याला थोडासा लाल एकदम सॉफ्ट होऊ द्यायचा आहे, जास्त लालसर नाही. आता जिम्मी इकडे येऊन बसलेली आहे. ज्यावेळेस मी आलूचे पराठे करते, काही चमचमीत खायला करते, तर जिम्मी किचनमधून हलत नाही, कारण तिला खूप आवडतं आणि बटाटा तर इतका आवडतो ना, त्याच्या वासानेच ती बाहेर जात नाही. कांदा छान लाल सॉफ्ट झालेला आहे, त्यामध्ये मी हळद घातलेली आहे, 2 चमचे धनेपूड घातलेली आहे. आता मसाले आपल्याला तेलातच घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बटाटा टाकायचा आहे. आता लाल तिखट घालणार आहे. आता यामध्ये 2 चमचे मी सिक्रेट मसाला घालणार आहे, जेणे की आलूचा पराठा अप्रतिम लागतो खायला. तुम्ही पण एकदा हे मसाला घालून बघा आणि करून बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच हा मसाला. 1 वाटी भरून कोथिंबीर एकदम बारीक चिरून घातलेली आहे. त्यानंतर कुस्करून ठेवलेला बटाटा घातलेला आहे. 1 किलोच्या वरती बटाटे आहेत. आता एवढे बटाट्याचे आलूचे पराठे करायचे आहेत आणि एकदम फिनिश होणार आहेत. ज्यावेळेस मी ही रेसिपी करते त्यावेळेस माझ्या घरातली माणसं वेटिंगला उभं राहतात. तव्यावरचा आलूचा पराठा पण भाजू देत नाहीत, इतके फास्ट खायला येतात आणि इतका सगळ्यांना आवडतो. कोणाकोणाला आवडतो ते पण सांगा. तर मी सिक्रेट मसाला घातलेला आहे, म्हणजे 2 चमचे मॅगी मसाला घातलेला आहे. तुम्ही पण घालून बघा आणि अशा पद्धतीने आलूचा बटाट्याचा पराठा करून बघा, खायला अप्रतिम लागतो. आता ताटात काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही म्हणाल की मीठ का बरं लेट घातलं नंतर, तर मीठ मुद्दाम उशिरा घातलेला आहे, कारण की आपले पराठे फुटू नये करताना म्हणून. तर का तर भाजीत ज्यावेळेस आपण मीठ टाकतो ना, त्यावेळेस मिठाने भाजीला पाणी सुटते आणि आपली भाजी थोडीशी पातळ होते, ओलसर होते. त्यामुळं काय होतं, बटाटे फुटतात. त्यामुळं मी मीठ नंतर घातलेलं आहे. आता छान मिक्स करून घेतलेला आहे आणि थंड व्हायला ठेवणार आहे.
हे बघा भाजी झाली आहे. चला मी थंड व्हायला ठेवते, तोपर्यंत जिम्मीला खायला देते. जिम्मीचा जीव चाललाय बटाट्यासाठी, हाला ना गेली इथून, उभं राहिली. हे थंड व्हायला ठेवलं, आता गरम गरम होता म्हणून. चला जिम्मीला बटाटा देते, तिला खूप आवडते, वासावून ओळखी ते बटाटे उकडायले. चला दाखवते तुम्हाला जिम्मी माझी कशी बसते. जीव हे बघा, जीव ए जो खायचो मग बटाटा खायचा, कसं बघायला बघितलं का पांढरा गब्बू माझा गब्बू गब्बू खायचा. तेव्हा उठून आली, खायचं बटाटा खायचा, हे खायचं बटाटा. अरे नाही उतर खाली, खाली उतर, चल चल खाली बस, खाली बस देते चल. कसं बसलंय बघितलं का? का बटाटा लय आवडते का मग बब्याला माझ्या. आता हात धुते बरं का, तुम्ही म्हणसान तेच हात स्वयंपाकाला, तसं नाही, हात धुते चांगले. थांब थांब बब्या, चल खाली बसून खाय, चल खाली बसून खाय, टोपल्यात देते तिला, खाली खाय. एक मिनिट हे होत देत नाही, खाती सगळं हे. आई खाती, तिला खूप आवडते बटाटा, तर खूप आवडते, ते सगळ्याला आवडते पराठे खायला. खायला वेटिंग मध्ये बसलेत सगळेजण, एक एक जण. करणारे हात 2 आणि खाणारे हात 10 असे झाले. आमचे 2, वरचे 2 आणि मिस्टर 5 जण खायला बसलेत. बरोबर मी 10 हात म्हणले. अथर्व येऊन गेला, अथर्वाला म्हणलं तू वेटिंगला थांब म्हणलं थोडंसं. हे काय प्लेट आणून ठेवला इथं. झालं का नाही? 4 चक्रा करून गेलं. झालं का नाही? झालं का नाही? म्हणलं अगं थांब थोडंसं वेटिंग कर म्हणलं. थांबलाय, ओके म्हणे, गेलाय तो तिकडे बसलाय. आता हे भाजणारा त्याचाच आहे. अथर्व, ए अथर्व ये बाळा, खाय बाळा, धर. पराठा खूप आवडते त्याला सुद्धा, द्यावा लागते ग बाई, माझी पिंकी येते. हे बघा मऊ लुसलुशीत पराठा अशा पद्धतीनं करा. मी जशी चटणी केलेली आहे, कशासोबत खातीस? असाच का नुसता सॉस घेतीस? घे हे चट्टा. पिंकी तोंड दाखव. पिंकी ते म्हणते पोरगीच आहे. पिंकी ही ही आहे, पोरगी नाही पोरग आहे. आमचं शेंडे फळ, शेंडे फळ त्याला भूताचं बळ म्हणतात. सगळ्यात शेंडे फळ आहे, सगळ्यात लहान आमचा पिल्लू आहे का नाही? थोडंसं घे, जितकं पाहिजे तितकंच घे, पुन्हा घे, वेस्ट घालू नकोस.
जिम्मीला बटाटा इतका आवडतो का नाही, मी एक मोठा बटाटा छान बारीक कुस्करून बाजूला ठेवला आणि थंड झाल्याच्या नंतर तिला खाऊ घातला. ज्या वेळेस स्वयंपाक करते ना, ती रोजही काही करू माझ्या मागेच असते, किचनमध्येच बसलेली असते, बाजूला कुठंच जात नाही.
हे बघा वेटिंग, या इकडे वेटिंग दाखवा कोण आहे वेटिंग मध्ये. आप्पा पप्पा बी आहेत ना वेटिंग मध्ये बसलेत ना, <laughs> त्यांनी बसलेत वेटिंग मध्ये. भाजायला म्हणलं ना, करायला हात 2 आणि खायला 10 हात झाले. तर सगळे यायलेत प्लेटा रिकाम्या, 2 प्लेटात आणून ठेवल्या तिथं रिकाम्या दोन्ही लेकीच्या, आणि त्यांची तर तिकडच आहे. चला माझाच हात जरा फास्ट फास्ट चालवावं लागन, हाय का नाही बघा.
दोन तवे ठेव, दोन.
2 तवे लाटणं तर झालं पाहिजे ना, याला भरायला वेळ लागते. 2 तवे हे भरणं चांगलं पाहिजे, तेव्हा फुटत नाहीत. मग 2 तव्यावर भाजून काय करतेस, तवा भाज.
माझ्याकडेच आहे, तसंच खायला.
त्यापेक्षा त्याचं पोळी कर, थापतो थापतो आणि खाय.
अरे किती छान चटणी लागते खायला ती.
तिखट लागायला.
मिस ले बा.
मी घेणार आहे पप्पा नाही. हा, मी घेणार आहे पप्पा तुला नाही.
थांबा थांबा, वेट वेट, भांडणं करू नका. पराठे खायसाठी भांडण.
आलूचे पराठे बनवण्याचं आज एक खास कारण आहे, ते म्हणजे की मिस्टर गेले होते गावाला आणि गावाला गेल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, सकाळच्या नाश्त्यामध्ये पराठे खाल्ले होते. तर तिथं पराठा होता 50 रुपयाला एक, पण त्या पराठ्यामध्ये ना भाजी होती ना चव होती त्याला, फक्त आता भूक लागली म्हणून त्यांनी खाल्ले. आणि ते घरी आल्याच्या नंतर मला म्हणले की तू कर संध्याकाळी पराठे. मग 40 रुपये किलो तर आलू होते, मग 50 रुपयाचे आलू आणले आणि मी 50 रुपयाच्या आलूमध्ये पराठे केले. सगळ्या घरातल्या व्यक्तींनी पोटभर असे 2-2 3-3 पराठे खाल्लेले आहेत. तर पाहू शकता आपण एक व्यक्ती 50 रुपयामध्ये अर्ध पोट जेवण करतो, तर त्याच 50मध्ये आपण सगळ्या घरातले व्यक्ती पोटभर जेवण करू शकते. आणि एक तर बाहेरचं खाल्लं तर त्याला चवही नसते आणि आपल्या घरातल्या पदार्थाला किती चव असते आणि सगळे आवडीने खातात. ज्यावेळेस मी पराठे बनवते ना, सगळे वेटिंगला उभं राहतात आणि भाजू पण देत नाहीत, इतके वेटिंगला उभं राहतात आणि इतकं सगळ्यांना आवडतात पराठे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की पराठे करून बघा, अजिबात फुटत नाहीत, एकदम टमटमीत फुगतात. पुढं पहाच व्हिडिओमध्ये किती छान असा पराठा मस्त टमटम फुगलेला आहे आणि बॉलसारखा फुगतात. पण एक टिप्स आहे की ज्यावेळेस आपण पराठे बनवतो त्यावेळेस जशी आपली पिठी म्हणजे ते चटणी तयार झालेली आहे नरम घट्ट, तशाच पद्धतीची कणिक करायची आहे आणि कणिक अर्धा तास आपल्याला भिजू घालून ठेवायची आहे. म्हणजेच जसं पुरणाच्या स्वयंपाकाला पुरणपोळीला कणिक भिजवतो ना, तशाच पद्धतीने कणिक भिजवायची आहे. अजिबात पराठा फुटत नाही. पाहू शकता पराठा फुटलेला आहे का, अजिबात नाही. आणि मस्त टमटमीत इतका छान लालसर खरपूस भाजलेला आहे आणि हा पराठा माझ्यासाठी भाजलेला आहे. मी तर खात नाही जास्त, पण कधी तर आता मला स्वतःसाठी काही करायचा कंटाळा येतो म्हणून मी गप्प खात असते. मला आवडत नाही. तुम्ही म्हणसाल इतका स्वादिष्ट पदार्थ आणि आवडत नाही, नाही आवडत, बाय.
चला घेतलंय मी जेवायला. आता हे गर्दा नाही का जेवण झाल्याच्या नंतर आवरते. 9 वाजलेले. दही घेतले, 2 पराठे घेतले, त्याच्यामध्ये साखर टाकते. त्यांनी साखर टाकून खातेत ना, मलाही सवय लागली साखर टाकून खायची, छान लागते. चला कशी वाटते रेसिपी पराठ्याची नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा अशा पद्धतीने करून बघा, खूप भारी होतात पराठे, खूप भारी टेस्टी, तोंडात टाकताच विरघळणारे. हे बघा किती मऊ लुसलुशीत झालेले मस्त. हे बघा किती मऊ झालेले.